सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील सर्वच पोलीस ठाणे हद्दीत टवाळखोर तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आदेशित केले. याच पार्श्वभूमीवर nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व त्यांच्या गुन्हेशोध पथकाने mission all out combing operation सुरू करण्यात आले. nashik road gel road भागातील अनेक हातगाड्यांवर मद्यपी टवाळखोर युवकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे. तसेच सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी सुरू आहे. या कारवाईने गुन्हेगारी निश्चित आटोक्यात येईल असा विश्वास सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झालाय. यामुळेच श्री गणेश आराधना महिला मंडळ जेल रोड nashik रोड महिलांनी nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व त्यांच्या पथकांचे विशेष आभार मानत त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन धन्यवाद मानले. सदर मोहीम सातत्याने राबविण्याची सुद्धा मागणी महिलांनी केली आहे. यावेळी श्री गणेश आराधना महिला मंडळ जेल रोड nashik रोड संस्थापक अध्यक्षा सारिकाताई अजित बने, अध्यक्षा वैशालीताई राठोड, कार्याध्यक्षा चंद्रकलाताई साबळे, उपाध्यक्षा शालिनी भरसाखर, सेक्रेटरी माधुरी वाजे, खजिनदार शारदा जाधव, राजश्री लांडगे, सोनिया कुमावत, पल्लवी राऊत आदी महिला उपस्थित होत्या. भयमुक्त nashik शहर करण्याच्या उद्देशाने ठिकठिकाणी कोंबिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात येत आहे. तरीही नागरिकांनी सतर्क राहून गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसवण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी केले. आपल्या रहिवासी भागात काही गुन्हा घडत असेल तर तात्काळ पोलीस मदत कक्ष एकशे बारा या क्रमांकावर माहिती द्यावी. पोलीस आपल्या मदतीसाठी तत्पर आहेत असेही यावेळी त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी वैशाली राठोड, आमच्या गणेश आराधना महिला मंडळ आहे त्याचे अध्यक्ष आहे मी. आम्ही आज आमच्या मंडळाच्या वतीने साहेबांना खास त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत. सत्कार यासाठी करायचा की त्यांचं काम खूप चांगलं आहे, त्यांची जागरूकता त्यांनी वाढलेली आहे आमच्या भागातली. जी गुन्हेगारी खूप वाढली होती आमच्या भागामध्ये, मुलांची अत्यंत ते म्हणजे त्यांची वाईट वर्तवणूक होती मुलांची, कोपऱ्या कोपऱ्यावरती उभं राहणे, टोळकी करून उभे राहणे, मुलांना मुलींना त्रास देणे, स्नेह ज्या चेकिंग होते, त्याच्यामुळे त्यांना तो अटकाव झालेला आहे साहेबांमुळे. साहेबांचं काम खूप चांगलं आहे, त्यांचा आम्ही आभार मानतोय खूप आणि म्हणून आम्ही त्यांना भेटायला खास इथे आलेलो आहोत. हे आवाहन करेल की तुम्ही लक्ष ठेवा, तुमचा मुलगा काय करतोय, किती वाजता घरी येतोय, किती वाजता घरातनं गेलाय, त्यांना बरोबर काय नेलंय, तो कसा घरी आलाय, तो कोणाबरोबर आहे, हे आईचं काम आहे लक्ष ठेवणं पूर्णपणे. पालकांचंच जास्त कर्तव्य आहे याच्यामध्ये.
अ, पहिले तर पोलिसांनी जो अ, हा उपक्रम राबवलेला आहे त्याचं मी त्यांचं अभिनंदन करते. सपकाळ साहेबांनी जो हे कोम्बो ऑपरेशन चालू केलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी जेल रोडमध्ये बघतो आपण टवाळखोर मुलं आहे, तर त्यांना आता आ, पहिले कसं होतं, प्रत्येकजण एवढं जागरूक नव्हतं आणि पोलीस स्टेशनला यायला सगळेजण घाबरतात. त्यात छेडखानी असेल किंवा महिलांचं असेल तर मग ते पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट करणं हे थोडंसं अ, कट त्यांना हे वाटतं, त्याच्यामुळं ते येत नाही. पण मग हा आता हे जे कोम्बो ऑपरेशन आहे आणि एकशे बाराला कॉल केल्यानंतर लगेच येतात. दामिनीसारखे जे आहेत अ, त्यांना फोन केल्यानंतरही लगेच तिथं हजर होतात. त्याच्यामुळं थोडंसं स- म्हणजे बऱ्याच प्रमाणात संरक्षण मिळालेलं आहे महिलांना असू द्या, टवाळखोर मुलांवरही बऱ्याच प्रकारे अ, वि- नियंत्रण आलेलं आहे. पोलिसांनी असंच हे सातत्य कंटिन्यू ठेवावं असं आम आम्ही आवाहन करतो महिला मंडळातर्फे.
चंद्रकला साबळे, गणेश आराधना अ, महिला मंडळातर्फे आज आम्ही साहेब सपकाळ साहेबांचा सत्कार करण्यासाठी nashik रोड पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. तर प- सत्कार करण्याचं कारण हेच की आपल्या अ, होणारे आता टवाळगिरी खूप वाढली. आपला जेल रोड भाग म्हटल्यानंतर सगळ्यांनाच माहिती प्रसिद्ध आहे, पण आपल्याकडे आता स सरांनी क आपले आयुक्त कर्णिक साहेब यांनी जे प्रशास प्रशासन चांगलं सगळीकडे पाठवलेले आणि सुरू केलेले, खरंच खूप त्यांचं वाखाणण्याजोगं काम आहे, जोगं काम आहे त्यांचं साहेबांचं. आणि आपल्याकडे म्हणजे आता हे कंबो ऑपरेशनसुद्धा त्यांनी सुरू केले. आता किती मुलं त्यांनी जेल रोड भागातील उचलून आणले वगैरे, तर खूप सुंदर असं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. जेल रोड भागात असेल, nashik रोड आणि सगळीकडेच पूर्ण आपल्या nashikमध्ये. तर खरंच त्यांचा सत्कार करण्यासाठी सत्कार करण्याजोगंच काम आहे. आणि आता म्हणजे हो-, होणारी गुन्हेगारी वगैरे गुन्हेगारी वगैरे खूप वाढलेले आहे आणि त्याला पण कुठेतरी आळा बसत चालला आहे साहेबांमुळे. त्यामुळे आपण त्यांचा सत्कार करू आणि त्यांनी सातत्याने पुढे हे काम त्यांचं असंच चालू ठेवावं अशी त्यांना आमच्या गणेश आराधना महिला मंडळातर्फे विनंती.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.